पुण्यात बड्या बिल्डरच्या मुलानं भरधाव पोर्श कार चालवत एकोणवीस मे रोजी अपघात केला होता. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला. पालकांचं आंधळं प्रेम आणि पैशाचा माज या दोनच गोष्टी या प्रकरणात प्रकर्षाने जाणवल्या. शिवाय आपल्या मुलाची चूक पोटात घालण्यासाठी केलेले नको नको ते प्रयत्न शेवटी आई वडिलांच्या अंगाशी आले. तसं तर प्रकरणात आतापर्यंत दहा जणांना अटक झाली. त्यात बिल्डर अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अग्रवाल, आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांचा समावेश आहे. आता त्या मुलाची आई शिवानी अग्रवाल हिला देखील अटक झाली. या प्रकरणात रोज अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. काय आहे नेमकं पोर्श प्रकरण, का झाले घरातल्या मंडळींना अटक, आज याच व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही पाहताय Kadak TV. अठरा मे रोजी सतरा वर्षीय मुलगा जो एका बिल्डरचा मुलगा आहे, याने बारावीच्या परीक्षेतील कामगिरीचा आनंद साजरा करण्यासाठी त्यांच्या मित्रांना एक पार्टी दिली असं पोलिसांनी सांगितलं. ब्लॅक आणि कोसी यासह पुण्यातील उच्चस्तरीय परिसरातील विविध रेस्टॉरंट बारमध्ये हा गट मद्यपान करत होता. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुणे पोलिसांचं म्हणणं आहे की नंबर प्लेट नसलेली कार कोसी येथून पंधराशे ते दोन हजार किलोमीटर वेगानं जात होती जेव्हा ती मोटरसायकलला धडकली. जेव्हा त्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि अल्पवयीन मुलाला बाल न्याय मंडळासमोर हजर करण्यात आलं. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी नंतर सांगितलं की पुणे पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेण्यासाठी आणि प्रौढ म्हणून त्याच्यावर खटला चालवण्याची परवानगी मागितली. बाल न्याय कायदा दोन हजार पंधरानुसार सोळा ते अठरा वर्ष वयोगटातील लोक ज्यांनी गंभीर गुन्हे केले आहेत त्यांच्यावर प्रौढ म्हणून खटला चालवला जाऊ शकतो. मात्र जे जे बीने हे अर्ज नाकारले. घटनेच्या अवघ्या पंधरा तासानंतर जे जे बीने काही अटींसह किरकोळ जामीन मंजूर केला. तो येरवडा ट्रॅफिक पोलिसांसोबत पंधरा दिवस काम करणार, अपघातावर तीनशे शब्दांचा निबंध लिहिणार, मद्यपान सोडवण्यासाठी उपचार घेणार आणि मानसोपचार सल्लाही घेणार या अटींसह त्याचा जामीन मंजूर करण्यात आला. कल्याणी नगर येथील कोझी आणि ब्लॅक बारमध्ये त्या अल्पवयीन तरुणानं त्याच्या मित्रांच्या बरोबर पार्टी केली. त्यांना चिकन, स्माइली चिकन बाउल इत्यादी खाद्यपदार्थ जेवणासाठी ऑर्डर केले. त्याच्यासोबत महागडी मद्य देखील ऑर्डर केली. याचं बिल पंच्याहत्तर हजार रुपयाहून अधिक असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी या अल्पवयीन तरुणाच्या वयाबाबत कोणत्याही प्रकारची खात्री न करता त्यास हॉटेल कॉझीचे मालक भुतडा आणि मॅनेजर सचिन काटकर यांनी मद्याच्या बॉटल पिण्याकरिता सर्व्ह केल्या. वडील विशाल अगरवाल यांनी त्यांचा मुलगा अल्पवयीन असल्याचं माहीत असताना तसंच आपल्या मुलाचं कार चालवण्याचं प्रशिक्षण झालं नसताना त्याच्याकडं कार चालवण्यासाठी दिली. त्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो हे माहीत असताना त्याला पोर्श कार चालवण्यासाठी दिली. याबाबत पुणे पोलिसांकडून कोझी आणि ब्लॅक बारचे मालक तसेच मॅनेजर प्रल्हाद भुतडा Sachin Katkar, Sandeep Sangle, Jayesh Bonkar आणि त्या अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अगरवाल यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली. सोबतच या प्रकरणी त्या अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार अगरवाल यांना देखील पुणे पोलिसांनी अटक केली. सुरेंद्र कुमार अगरवाल यांनी ज्यांची त्यांची फसवणूक केली, छोटा राजनच्या नावानं धमक्या दिल्याचं प्रकरण समोर येऊ लागलं. यातील अनेक तक्रारदार आता समोर येत आहे आणि त्यांना अटक झाली. पण हा अटकेचा सिलसिला इथेच थांबला नाही. वडील आणि आजोबानंतर आता त्याच्या आईला सुद्धा अटक करण्यात आली आहे. शिवानी अगरवाल असं त्यांच्या आईचं नाव. यांना पुणे क्राईम ब्रांचनं अटक केली. अल्पवयीन मुलाचे रक्ताचे नमुने बदलण्यात आले होते. याच आरोपाखाली शिवानी अगरवाल यांना ताब्यात घेण्यात आलं. तसंच रक्ताचे नमुने बदलण्यासाठी डॉक्टरांना पैसे दिल्याचा आरोप देखील शिवानी अगरवाल यांच्यावर ठेवण्यात आला. गेल्या काही दिवसापासून शिवानी अगरवाल या घरी नव्हत्या. पोलिसांनी त्यांचा शोध घेतला आणि आज त्यांना न्यायालयासमोर उभं करणार आहे. अल्पवयीन मुलाला बाल हक्क न्यायालयानं काही अटींवर जामीन दिला होता. त्यात त्या अल्पवयीन मुलाला निबंध लिहिण्यास सांगितलं. त्याच्या निषेधार्थ युवक काँग्रेसच्या वतीनं कल्याणी नगर येथील त्या अपघातस्थळी निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. वरून अशी देखील माहिती समोर आली होती की ससून हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हाळनूर, अतुल घाट कांबळे यांनी अपघातानंतर अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने घेतले. मात्र ते रक्ताचे नमुने या डॉक्टरांनी कचऱ्याच्या डब्यात टाकून दिले. दुसऱ्या व्यक्तीच्याच रक्ताचे नमुने वापरले असून या प्रकरणी या तिघांना अटक करण्यात आली. यामुळे हे प्रकरण अधिकच चिघळलं. सोशल मीडियाच्या माध्यमातून, रीलच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणावर नाराजी व्यक्त केली जाते. या एका अपघातानंतर जे वास्तवात घडलं, जे झाकण्यासाठी घडलं, जे उजेडात येण्यासाठी जे घडलं आणि त्याची एक मालिका समोर येते. त्यानं अनेक सरकारी यंत्रणा खात्यातल्या कामांना उजेडात आणलंय. पोलिसांच्या भूमिकेवर पहिल्या दिवसापासून प्रश्न निर्माण झालेच, पण त्यासोबत अवघ्या काही तासात मिळालेल्या जामिनानं न्यायालय आणि ज्युनिवाईल जस्टिस बोर्ड काही महिने रजिस्ट्रेशन आणि नंबर प्लेटशिवाय पुण्याच्या रस्त्यावर कारवाईविना बिना दिक्कत फिरणाऱ्या गाडीमुळे रस्ता सुरक्षा सांभाळणाऱ्या यंत्रणा, सज्ञान नसल्यांना मद्य देणारे रात्री उशिरापर्यंत पब आणि बारमुळे महानगरपालिकेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्था, आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलणारी आरोग्य यंत्रणा आणि या सगळ्या सातत्यानं डोकावणारा कथित राजकीय दबाव, हे सगळंच या एका प्रकरणात एक्सपोज झालं. एका मोठ्या बिल्डरचा मुलगा गुन्हेगारी स्वरूपाच्या कृत्यात अडकला जातो आणि सरकारी यंत्रणेतील जबाबदार त्याच्या बचावासाठी कायद्याबाहेर काम करतात असा संदेश या प्रकरणातून गेला. देशपातळीवर माध्यमांमध्ये चर्चा झाली. मुख्यमंत्री, गृहमंत्र्यांपासून सूत्र हललं.
कारवाईचं सत्र सगळ्या दिशांनी सुरू झालं, पण लोकांच्या मनात संशय निर्माण होण्यास सुरुवात होऊन बराच काळ झाला होता. या प्रकरणातले रोज नवनवे धक्कादायक खुलासे येत गेले, अजूनही येत आहेत. आता असा प्रश्न निर्माण होतोय की याला नेमका जबाबदार कोण? पालक, प्रशासन की न्यायव्यवस्था? न्यायव्यवस्था हा निर्णयामुळे गुन्हेगारीला आणि अल्पवयीन मुलांना गुन्हा करण्याचं प्रोत्साहन तर मिळणार नाही ना, ही सगळ्यात मोठी चिंता आपल्या सगळ्यांसमोर उपस्थित झाली आहे. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Kadak टीव्हीला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.